खुश खबर, खुश खबर! माण तालुक्यातील म्हसवड येथील धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये Centum City Foundation, National Skill Development Corporation आणि एडुब्रिज यांच्या सहकार्यानं Pathways to Progress Nursing Assistant General Duty Assistant कोर्ससाठी.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 2 दिवसीय आढावा बैठकांचे आयोजन करण्यात आले. आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना जय्यत तयारीने निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. त्यासंदर्भात पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशाने जिल्हा निहाय तसेच तालुका निहाय आढावा बैठकांचे आयोजन करण्यात येत आहे. सातारा जिल्हा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शुक्रवार 9 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख नेते शिरीष सावंत, ठाणे शहराध्यक्ष रवींद्र मोरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर पाटसकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वीज कामगार सेनेचे सरचिटणीस रवींद्र शेलार, ठाणे विभाग अध्यक्ष संदीप साळुंखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वीज कामगार सेनेचे उपाध्यक्ष संदीप चव्हाण हे सातारा येथील अजंठा चौकातील हॉटेल अलंकार येथे आढावा बैठकीच्या अनुषंगाने साताऱ्यातील उमेदवारांची चाचपणी करण्यात आली. यामध्ये पक्षातील आणि इतर पक्षातील लोकांनी उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं सांगितलं. आता लढायचे ते जिंकण्यासाठीच. जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, युवराज पवार. सातारा जिल्ह्यात मनसेची ताकद लक्षात घेता मनसेला नक्की यश मिळेल. आम्ही केलेली कामे, लोकहिताची आंदोलने, मनसे सैनिकांची एकजूट, राजसाहेबांचा करिश्मा आणि नवनिर्माण घडवण्यासाठी जनता नक्की आम्हाला कौल देईल. धैर्यशील पाटील, युवराज पवार. जनतेच्या न्यायालयात जनता मनसेला कौल देईल. सातारा जिल्ह्यामध्ये भगवा फडकेल. धैर्यशील पाटील, युवराज पवार. या बैठकीसाठी मोठ्या संख्येने महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. महिला अध्यक्ष सोनालीताई शिंदे, क्षीरसागर ताई, विद्यार्थी सेना सागर कट्टे, रोशन भोसले तसेच सर्व जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, उपतालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, शाखाध्यक्ष, संघटक, सचिव, शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.